सतरा वर्षाच्या शेतकऱ्यानं फुलवली डाळिंब शेती, पंधरा एकरमधून घेतले तब्बल सत्तर टन डाळिंब, वार्षिक एक कोटीहून अधिक उत्पन्न तर निव्वळ नफा सात लाख. SANGLI च्या आटपाडीमधील एका सतरा वर्षाच्या तरुण शेतकऱ्यानं डाळिंबाची यशस्वी शेती केली आहे. शुभम मरगळे असं या तरुण शेतकऱ्याचं नाव असून पंधरा एकरमधून तब्बल सत्तर टन डाळिंबाचे शुभमने भरघोस उत्पादन घेतलं आहे. वार्षिक एक कोटीहून उत्पन्न मिळतं आहे. वार्षिक निव्वळ नफा सात लाख रुपये मिळतो आहे. वडील आणि काकांच्या मार्गदर्शनाखाली शुभमनं वयाच्या अवघ्या सतराव्या वर्षी डाळिंब शेतीत पाऊल ठेवत डाळिंब बाग फुलवली आहे. SANGLI जिल्ह्यातील दुष्काळी भागाला डाळिंब पीक शेती वरदान ठरलं आहे. कमी पाण्यात शेतकऱ्यांना अधिक उत्पादन देणारे पीक म्हणून डाळिंबाच्या शेतीकडे पाहिलं जातं, पण या शेतीला देखील अलीकडच्या काळात वेगवेगळी आव्हानं निर्माण झालेली आहेत. त्यामुळे अनेक शेतकरी कर्जबाजारी आणि आत्महत्याग्रस्त झालेले आहेत. पण आटपाडीमधील अवघ्या सतरा वर्षाच्या शुभम मरगळे या तरुण शेतकऱ्याने एक नव्हे दोन नव्हे तब्बल पंधरा एकर क्षेत्रावर डाळिंबाची बाग फुलवली आहे. आपले वडील आणि काकांच्या म मार्गदर्शनाखाली त्याने ही किमया करून दाखवली आहे. आज या एक पंधरा एकर क्षेत्रात तब्बल चार हजार झाडे आहेत. त्यामुळे शुभमला यंदा सत्तर टन डाळिंबाचे उत्पादन मिळालेलं आहे. शुभमने पिकवलेल्या डाळिंबाला प्रति किलोला दोनशे पंचवीस रुपयांचा बाजारभाव मिळाला आहे. यातून जवळपास मरगळे कुटुंबाला वार्षिक एक कोटीहून अधिक उत्पन्न मिळालं आहे, तर निव्वळ नफा सात लाख रुपयांना मिळालेला आहे. शुभमने केलेल्या डाळिंब शेतीचा सगळीकडे कौतुक होत आहे.
नमस्कार मित्रांनो, मी शुभम इंद्रा मरगळे, राहणार आटपाडी. त्या आटपाडी तालुक्यामध्ये आमची टोटल पंधरा एकर शेती आहे आणि ह्या पंधरा एकर शेतीमध्ये आमची डाळिंबाची साधारणपणे चार हजार झाड आहेत व ह्या चार हजार झाडामध्ये आम्ही वर्षाला सत्तर टन माल काढतो. ह्या सत्तर टन माल काढतो. ह्या वर्षी आपल्याला हायेस्ट रेट दोनशे पंचवीस रुपये भेटलाय व सा-, सरासरी रेट आपल्याला एकशे चाळीस पर्यंत पडलेला आहे. सगळं आपल्याला वर्षाला उत-, टोटल उत्पन्न एक कोटी रुपयेपेक्षा जास्त होते व सर्व खर्च वजा करून आपल्याला निव्वळ नफा साठ लाख रुपये निव्वळ नफा आपल्याला ह्या शेतीतून भेटतोय. आणि ही शेती बघतो म्हणजे मी, माझे वडील हिंदुराव मरगळे आणि माझे चुलते सर्जेराव मरगळे. तर ह्या शेतीत आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करणारे माझे चुलत चुलते विजय मरगळे, ते बी एस ॲग्रेत, ते, त्यांच्या मार्गदर्शनामुळे आज मी डाळिंब क्षेत्रात अतिशय चांगल्या पद्धतीने यशस्वी ठरतोय. व ही डाळिंब शेती करताना मला माझे चुलते आणि माझ्या वडिलांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सपोर्ट केलेला आहे व माझं शिक्षण आता दहावी पूर्ण झालेलं आहे. ह्या दहावी पूर्ण दहावीत असताना सुद्धा मला घरच्यांनी कधी, अ, शिक्षणासाठी माझ्यावरती कधी दबाव आणला नाही आणि मला ह्या श-, डाळिंब शेतीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने माझ्या घरच्यांनी सुद्धा मला सपोर्ट केला. ह्यासाठी सुद्धा मी घरच्यांचे धन्यवाद मानतो आणि आभार मानतो व धन्यवाद मित्रांनो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.